यानंतर जाऊया सोलापूरमध्ये. खरं तर सोलापूर महानगरपालिकेवरचा काँग्रेसचा झेंडा आता खाली उतरणार आहे, कारण सोलापूरमध्ये पहिल्यांदाच भाजपला अभूतपूर्व यश मिळालंय. एकोणपन्नास जागा जिंकत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून इथे समोर आलाय. आणि या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी शिवकुमार पाटील आपल्यासोबत आहे. शिवकुमार, सोलापूरच्या यशाची कारणं नेमकी काय आहेत?
नक्कीच सोलापूर महानगरपालिकेची ही ऐतिहासिक आणि आलिशान इमारत आज आणखी एका नव्या इतिहासाची साक्षीदार बनली आहे. एक मे एकोणीसशे चौसष्टला सोलापूर महानगरपालिकेची स्थापना झाली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत काँग्रेसचं निर्विवाद वर्चस्व या सोलापूर महानगरपालिकेवरती होतं. पण यावेळी झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपनं निर्विवाद वर्चस्व स्थापन करून काँग्रेसचा हा गड आहे तो डळमळीत केलेला आहे आणि तब्बल एकोणपन्नास जागांवर विजय मिळवत भाजपा जो आहे तो एक नंबरचा पक्ष झालेला आहे. निवडणुकीच्या पूर्वीपर्यंतचं जे वातावरण होतं ते खूपच गोंधळाचं होतं. कुणालाही बहुमत मिळेल अशी शक्यता बिलकुल नव्हती, कारण ज्या पद्धतीनं भाजपामध्ये सुद्धा तिकीट वाटपावरून गोंधळ झालेला होता, दोन मंत्र्यांमध्ये वाद चालू होते, त्यामुळे फारसं यश भाजपाच्या पदरात पडणार नाही अशी शक्यता वर्तवली जात होती. दुसरीकडे ज्या पद्धतीनं चार पाच महिन्यांपासून शिवसेनेनं संघटन केलेलं होतं, वार्डा वार्डामध्ये त्यांनी पक्षाची बांधणी केली होती आणि प्रचारामध्ये सुद्धा त्यांचे जे मुद्दे होते ते खूपच जनतेला भावतील असे होते, त्यामुळे त्यांनाही खूप चांगल्या जागा मिळतील अशी अपेक्षा होती. आणि राहता राहिला प्रश्न तो काँग्रेसचा, ज्या काँग्रेसनं पन्नास वर्षाहून अधिक काळ महानगरपालिकेचा कारभार हाती घेतला, तिकडून मात्र फारसं कोणी प्रचारामध्ये लक्ष दिलं नाही. एक आमदार प्रणिती शिंदे यांचा अपवाद वगळला तर प्रचारामध्ये कोणतेही नेते फिरकले नाहीत, परंतु आमदार प्रणिती शिंदे यांच्याही प्रचारामध्ये केवळ राज्य आणि केंद्र सरकारच्या कारभारावरती ताशेरे ओढले गेले, त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत लोकांना हे मुद्दे कदाचित पटले नाहीत. आणि शिवाय पन्नास वर्षाहून अधिक काळ झालेल्या कारभारावरती एका अर्थानं अँटी इन्कम्बन्सी सोलापुरात दिसून आली आणि राष्ट्रवादीचे तर सगळे अतिरथी महारथी आहेत, ते भुईसपाट झालेले आहेत. जरी भाजपला जास्त जागा मिळालेल्या असल्या तरी याचं श्रेय कोणत्या नेत्याला घेता येणार नाही, कारण निवडणूक जिंकण्यासाठीचे म्हणून जे प्रयत्न करावे लागतात ते फारसे प्रयत्न भाजपच्या कुठल्याही नेत्याकडून झाले नाहीत, उलट वादविवाद झाले. ज्या पद्धतीनं स्मार्ट सिटीच्या योजनेमध्ये सोलापूर शहराचा सहभाग झाला, वर्षानुवर्ष काँग्रेसनं कारभार करून सुद्धा आहे ते प्रश्न तसेच राहिलेले होते, पुन्हा पुन्हा जाहीरनाम्यामध्ये तेच मुद्दे उपस्थित केले जात होते, त्यामुळे जनतेला या सगळ्या प्रश्नांची जाण आलेली होती आणि राज्यात आणि केंद्रात असलेली भाजपची सत्ता आणि तिथून होणाऱ्या नव्या नव्या योजनांची अंमलबजावणी या एका आशेवरती आणि विकासाचे वेध जे सोलापूरच्या जनतेला लागले होते त्या आधारावरती ही निवडणूक झाली आणि एकोणपन्नास जागा मिळवून भाजपनं जो विजय मिळवलेला आहे तो सोलापुरातल्या सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे. आता प्रश्न आहे तो भाजप कोणाला घेऊन सत्ता करते हा.
सत्ता स्थापन करणार. हम्म, हम्म. निश्चितपणे अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका इथे काँग्रेसला बसल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे सोलापूरमध्ये.